India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव याकरता अंबरनाथ शिवाई चौकात स्वाक्षरी आंदोलन. ईव्हीएम हटाव आंदोलनाला नागरिकांचा उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद. अनेक नागरिकांच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव या मागणीकरता स्वाक्षऱ्या. मारकडवाडी येथे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव तसेच बॅलेट पेपरवर मतदान घेत देश बचाव या प्रमुख आंदोलनाला अंबरनाथचे काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांचा जाहीर पाठिंबा. तसेच मारकडवाडी येथील ईव्हीएम विरोधातील आंदोलन चिरडणाऱ्या महायुती सरकारचा देखील केला निषेध. अंबरनाथमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव तसेच बॅलेट पेपरवर मतदान घेत देश बचाव या प्रमुख मागणीच्या अनुषंगाने अंबरनाथमधील शिवाई चौक येथे स्वाक्षरी अभियान आंदोलन सुरू करण्यात आले असून काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्वाक्षरी आंदोलनाला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत ईव्हीएम हटाव बॅलेट पेपरवर मतदान घेऊन देश बचाव या स्वाक्षरी अभियानाअंतर्गत मोठ्या प्रमाणात स्वाक्षऱ्या करीत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून आयोजित सदर ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम अभियानाला काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेश सरचिटणीस अनिता प्रजापती, शहर संघटन सचिव रोहित प्रजापती, शहर उपाध्यक्ष सिजर लॉरेन्स, शहर सरचिटणीस राजेंद्रमिश्रा तथा अनेक काँग्रेस पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर आंदोलनाअंतर्गत ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपरवर मतदान घेत देश बचाव याकरिता जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या माध्यमातून मारकडवाडीत ईव्हीएम हटाव तसेच बॅलेट पेपरवर मतदान घ्या या प्रमुख मागणीच्या अनुषंगाने ईव्हीएम विरोधात सुरू करण्यात आलेल्या ग्रामस्थांचे आंदोलन चिरडणाऱ्या महायुती सरकारचा देखील यावेळेस जाहीर निषेध करण्यात आला. Bureau report, India Times news.
E V M हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, बॅलेट लाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
साहेब, ब्लॉक काँग्रेसच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव यासाठी तुम्ही आज स्वाक्षरी मोहीम चालवली आहे, काय सांगाल?
नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकामध्ये महायुती सरकारच्या विरुद्ध जनमत असताना सुद्धा ई व्ही एमच्या घोटाळ्यामुळे हा सरकार विजयी झालेला आहे आणि या लोकांच्या जनजाचा हे लोकांनी गैरफायदा घेऊन आपला सरकार बसवलेलं आहे. अशा सरकारच्या विरुद्धमध्ये आज आमचे नानाभाऊ पटोले साहेब प्रदेशाध्यक्ष, त्यानंतर जयानंद चोरगे जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशाने आज आम्ही अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने हा स्वाक्षरी मोहीम आम्ही राबवली आहे. याचा उद्देश ई व्ही एम हटाव, देश बचाव, संविधान बचाव हा नारा दिलेला आहे. आणि इथे लोकांनी उत्स्फूर्तपणे स स स्वतः स्वतः येऊन सह्या केलेल्या आहेत आणि आमचं टार्गेट जो दिलेला आहे त्यापेक्षा आम्ही जास्त संख्येने लोकांच्या सह्या घेऊन हे आमचे सह्यांची मोहीम आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये स दाखल करणार आहे.
तर साहेब, अंबरनाथ विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही महाविकास आघाडीतर्फे रिचेकिंगची का मागणी करणार आहात का?
अंबरनाथ विधानसभेमध्ये जी मुदत होती रिचेकिंगची ते उमेदवारींनी केली का नाही माहीत नाही, पण अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आम्ही हा ई व्ही एम हटाव, देश बचाव, संविधान बचाव असा नारा दिलेला आहे. वाडीमध्ये आमदार जानकर साहेबांनी जे आंदोलन केलेलं आहे त्या गावामध्ये ई व्ही एमच्या विरुद्धमध्ये मतदान घेण्याची जी प्रक्रिया सुरू होती तिथे सरकारने दडपशाही करून ती आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या मारकडवाडीच्या लोकांनी जे ई व्ही एमच्या विरुद्ध मतदान केलेले आणि शंभर टक्के मतदान महायुती सरकारच्या विरुद्ध असताना सुद्धा ई व्ही एमच्या घोटाळ्यामुळं ते मतदान तिकडे दाखवण्यात आलेलं आहे आणि त्याचं संपूर्ण निषेध आम्ही आज अंबरनाथतर्फे करत आहोत.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, बॅलेट लाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.